Ajit पवाराला दोन मुलं आहेत. आहेत आता आहेत, त्याला मी काय करू? पण अजित पवारकडे 17 कारखाने नाही, 14, 14, 14, सॉरी 14. एकाला 7, दुसऱ्याला 7. मग तुम्हाला काय वाटतं? मी असं करतो, 14 आहे ना रोहित, राहुल, तुझ्याच बाबतीनं सांगितलं, 10 कारखाने त्याला देऊन टाकतो आणि 4च कारखाने ठेवतो. काही पण बनायचं, काही करायचं, त्याच्यामध्ये आपण काय बोलतोय. मी मागेही सांगितलं की सहकारी साखर कारखाने त्यांचं विलासराव देशमुखांनी बंद केलं, सरकारने बंद केलं, म्हणून 100 खाजगी कारखाने निघाले आणि 100 आता सहकारी साखर कारखाने. हे म्हणतात की कारखाने बंद पाडणार आणि मग खाजगी करणार. अरे मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जोपर्यंत अजित पवार जिवंत आहे तोपर्यंत Malegaon Karkhana हा सहकारीच राहणार आणि पुढेही सहकारी. उद्या नगरपंचायतीमधनं, कारण नगरपंचायतीमध्येच आपला कारखाना येतो माळेगावच्या, त्याच्यामुळे मला नाही ते 350 कोटी रुपये दिलेत आतापर्यंत, पण जसं बारामती बदलवली ना तसा तो शिवनगर आणि माळेगावचा परिसर मी बदलेल. फक्त माळेगावकरांनी साथ सगळ्यांनी द्या, सभासदांनी साथ द्या, भाव तर चांगला त्या प्रकारे दिलच. त्यांनी सांगितलं ते असं झालं, प्रदूषण झालं. अहो तुम्ही पण देखील 50 वर्ष डायरेक्टर आहात ना, कितीतरी वर्ष चेअरमन आहात ना, मग तुम्ही काय ते प्रदूषण कमी केलं? मी कबूल केलं पहिल्या सभेत की माझ्या शिरवलीला, माझ्या खांडजला, माझ्या निरा वागजला त्रास होतोय. ह्याची पण स्वतःची काहीतरी परवा मला सांगत होता जमीन, तिथं अशा वेगवेगळ्या लोकांच्या जमिनीला त्रास होतो. त्याच्यामुळं आमचं ते 7,500 कॅपॅसिटीने केलं, 9,500 कारखाना चालला, कुठेही स्टॉपेज नाही. हुशार म्हणतात की साखर भिजली. मी परवा पण विचारलं एमडीला, भिजली का? नाही दादा, येऊन बघा. का रे खोटं बोलतात, का दिशाभूल करता? मी जसं प्रत्येक गोष्ट खरी सांगितली, मी आता जी गोष्ट सांगितली ती खरी आहे, मी बोलतोय ते खरं बोलतोय. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्याचा त्या एका पठ्ठ्याने मला सांगितलं, मला आमच्या वकिलांनी राहुल पावल्यांनी दिलं की दादा असे असे मुद्दे काढले. एक म्हणला महिन्याला मासिक सभा घ्यावी लागते आणि मग उपमुख्यमंत्री मुंबईत असतो कशी मासिक सभा घ्यावी? उपमुख्यमंत्र्यांना काही विमानाने येता येत नाही, त्याची ऐकत नाही, दर आठवड्याला बारामतीला, बारामतीपासून आला मग माळेगाव किती लांब रे. अहो काय म्हणजे आपण काय बोलतो भाषा, काय आपण सांगतो? काय मी एकेका दिवशी किती सभा, म्हणजे परवा आता पुण्यामध्ये होतो मी, असं बसलो TTPDCची मीटिंग घेतो, कोरोनाच्या संदर्भातली मिटिंग घेतो, शिक्षणाच्या संदर्भातली मिटिंग घेतो. तो आता माझ्या सवय झाली, मला आकलन आलेलं, मला त्याचं ज्ञान समजलेलं आहे. आणि त्यामुळं हे मला तर तुम्ही म्हणजे छत्रपती म्हणता, तर छत्रपतीचे काही सभासद आहेत. 84 साली मी तर तेव्हा 24 वर्षाचाच होतो, तेव्हा मी तिथे डायरेक्टर झालो. त्याच्यामुळे 24 पासून मी तिथे 91 पर्यंत डायरेक्टर होतो. आणि नंतर पण अनेक वर्ष मी तिथं बँकेचा प्रतिनिधी म्हणून होतो. त्याच्यामुळे आपल्याला कारखाने चालवायची माहिती आहे. त्याच्यामुळे काही काळजी करू नको, त्याला म्हणून तू काही काळजीच करू नको. बरोबर मी मीटिंग कधी घ्यायचा, काय घ्यायचा. मी माझ्या संचालक बोर्डाला रात्री 11ला बोलवून मिटिंग घेतली, तुझ्या काय पोटात होतं? सकाळी 6 वाजता घेतली. काय सकाळी 6 वाजता सगळे अधिकारी हजर असतात की नाही? सगळे सुट्टीच्या दिवशी, रविवारी शनिवारी असं आहे. त्याच्यामुळे हे काही मळतकरांनो, माझ्या सभासद बंधू भगिनींनो, तुम्ही माझ्या विश्वास ठेवलेला आजपर्यंत, ह्याही वेळेस ठेवा, बाकी काही बोलू नका. हे काहीतरी दिशाभूल करतात. एकाने सांगितलं अजित पवारांना 2 मुलं आहेत. आहे आता आहेत त्याला मी काय करू? पण अजित पवारकडे 17 कारखाने नाही, 14, 14, 14, सॉरी 14, एकाला 7, दुसऱ्याला 7. मग तुम्हाला काय माग? मी असं करतो, 14 आहे ना रोहित, राहुल, तुझ्याच बाबतीने सांगितलं, 10 कारखाने त्याला देऊन टाकतो आणि 4च कारखाने ठेवतो. काही पण बनायचं, काही करायचं. त्याच्यामध्ये आपण काय बोलतोय, मी मागेही सांगितलं की सहकारी साखर कारखाने त्यांचं विलासराव देशमुखांनी बंद केलं, सरकारने बंद केलं, म्हणून 100 खाजगी कारखाने निघाले आणि 100 आता सहकारी साखर कारखाने. हे म्हणतात हे कारखाने बंद पाडणार आणि मग खाजगी करणार. अरे मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जोपर्यंत अजित पवार जिवंत आहे तोपर्यंत Malegaon Karkhana हा सहकारीच राहणार आणि पुढेही सहकारी. काही पण सांगायचं, काही सांगायचं की म्हणायचं का शिक्षण संस्था विद्याप्रतिष्ठानला जोडणार, ते असं करणार, ते तसं करणार. अरे या ना इथं तिथं तुम्ही उभा राहा, इथं मी उभा राहतो, बसू द्या लोकांना समोर आणि करू सवाल जवाब.